कोयना कृष्णेच्या काठी नऊ लाख बांगड्या फुटतील, ढोणेवाडीतील लक्ष्मी देवीची भाकणूक. कलियुगाचा अंत होऊन सत्ययुग येणार. कलियुगात बहीण भावाला, भाऊ बहिणीला ओळखणार नाही. नऊ वर्षाची मुलगी वयात येईल. कोयना व कृष्णेच्या काठी नऊ लाख बांगड्या फुटतील. ऐकू नये ते ऐकशिला, बघू नये ते बघशिला. सत्याने वागा, सत्याचा विजय आहे. खोटं बोलशिला तर बुडून जाशिला. रामराज येणार. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. भगवा झेंडा राज्य करेल. तिरंगा झेंडा वाटला लागला आहे. ढोणेवाडीवर माझी छाया आहे. लक्ष्मीची भक्ती करा, असे भाकीत गडमुडशिंगी पुजारी यांनी ढोणेवाडी ते लक्ष्मी देवीच्या यात्रेतील भाकणुकीत केलं. सोन्याचा भाव गगनाला भिडेल. लाकडाची डोरली येतील. तांबे पितळ महाग होईल. पाऊस गैरहंगामी झालाय. उन्हाचा पावसाळा आणि पावसाचा उन्हाळा होईल. साधेल तो शहाणा, तंबाखूचा बंबाखू होईल. उसाची पळवापळव होईल. साखर कारखान्याचा चेअरमन मजेत राहील. गहू महाग होतील. कापूस उदंड पिकेल. शेतीतील पिकाच्या दरासाठी शेतकरी रस्त्यावर उतरतील. माळाचा मळा आणि मळ्याचा माळ होईल. शेती सोन्याची होईल. तिला जतन करा. माणूस माणसाला खाईल. स्वार्थासाठी माणसं माणुसकी विसरतोय. रोगराई वाढेल. डॉक्टर लोक हात टेकतील. उशाची भाकरी उशाला राहील. गेलेला माणूस परत येणार नाही. एक दिवस अंधार पडेल. सगळीकडे हाहाकार होईल. आकाशातील तारा कोसळेल. धर्माच्या नावावर भांडण होतील. रक्ताचे पाट होतील. कळपातला बकरा कळपात लढेल. पशुपक्षी जनावरे यांच्या किमती वाढतील. बसवान नामशेष होत आहे. मेंढीच्या पोटी मनुष्य जन्माला येईल. आईचं लेकरू आईला ओळखणार नाही. गाईचे वासरू गाईला भेटणार नाही. कलियुगाचा शेवट होणार. जग विनाशाकडे जात आहे. सत्ययुग येणार असल्याचं सांगितलं. या भाकणुकीनंतर धनगर समाजाच्या बांधवांनी ढोल वादन करून भंडारा व खोबऱ्याची उधळण करून मिरवणूक काढली. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
सोन्याची होईल.
तंबाखू पीती पळाव सोन्याचे वहील.
सोन्याची होईल बाळू किमतीन जाईल. फुटी बाळू बंबा पूजा मला होईल मी तान्या बाळानो ची मंजिला बाळू सोन्याची होईल होईल बाळू किमतीन जाईल
सोन्या
कला
किमतीन जाईल काजव्यात
काजव्यात जोखले बाळू कागदात नाही कला
काजव्यात.
पो.